महाराष्ट्राचे दुसरे छत्रपती शिवशंभूराजे अर्थात छत्रपती संभाजीराजे म्हणजे साक्षात सळसळते चैतन्य, आत्मसन्मानाचे ज्वलंत प्रतीक, स्वातंत्र्याचा धगधगता अंगार, समर्थन, त्याग, बलिदान यांचे मूर्तिमंत उदाहरण. तीनशे तेहतीस वर्षापूर्वी पुणे तालुक्यातील वढू बुद्रुक या ठिकाणी सिंहाचा हा छावा छत्रपती संभाजीराजे औरंगजेबाच्या क्रूर छळाला निधड्या छातीने सामोरे गेले. स्वाभिमान जागृत ठेवत मृत्यूला कवटाळले. राजे मृत्युंजय झाले. शुक्रवार दिनांक अकरा मार्च त्यांच्या बलिदान दिनी एस एन परिवाराच्या वतीने त्यांना मानाचा मुजरा. छत्रपती संभाजी राजांच्या बलिदानामुळे समस्त महाराष्ट्र पुन्हा एकदा पेटून उठला. आपल्या छत्रपतींचा क्रूर छळ मर्द महाराष्ट्राच्या काळजाला चटका लावून गेला. तो द्वेषाने पेटला. राजांच्या खुनाचा सूड घेण्यासाठी अवघा महाराष्ट्र हिरेला पेटला. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील वढू बुद्रुक येथे मोगल छावणीत क्रूरतेची परिसीमा गाठणारा छळ सोसत हसत हसत मृत्यूला सामोरे गेला.
धीरोदत्त छावा.
महाराष्ट्राच्या इतिहासात नव्हे तर जगाच्या इतिहासात छत्रपती संभाजीराजे यांच्यासारखा शूरयोद्धा सापडूनही सापडणार नाही. तसेच त्यांच्या क्रूर छळा इतका क्रूर छळ देखील कुणाचा झाला नसेल. त्यांच्या या बलिदानाची ज्योत मराठ मावळ्यांच्या हृदयात सतत तेवत राहील. राजे संभाजी यांच्या तीनशे तेहतीसाव्या पुण्यतिथी दिनानिमित्त सिन्नरकरांचा आवाज SCNnews या वृत्तवाहिनीच्या वतीने त्यांच्या स्मृतीस मानाचा मुजरा. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.